जय आदिवासी जय भरमदेव जय धोडिया केमआयमध्ये हाजेन आहे तुम्ही ते बदे हाजेन विजा हीच एकदा पाचशी बद्धाती अपेक्षा करत आहे न्या ज्यामुळे नवीन गाणं आहे शूटिंग हारू आम्ही दांडीपाडा मावनेला आहू येरा तुम्ही मस्त लोकेशन आहे एकदम कुरण आहे नंबर आहे चारी आहे चारी, चारी साईड ठी पसाडिरा आपण प्रकाश बाय मोहितलाक तयार करा करत आहे बोकडा आहे गोवाळ्या रोल आहे ते ताण्याहारू पारंपरिक जो पोशाख आहे तो पोवाड्या करत आहे धो ने म्हणे कॅमेरामॅन महेंद्र झोप आवलेलो आहे या गाण्याहारू लगभ आपणाहारू मी याज हा येत आहे तहांज माणूस सहकारी राहुल आहे रिक्षा नाव नेलो तहांज जो, जो मेन प्रॉपर बोकडा आहे गोवाळे आहे ना प्रमोद तो यो आहे पण आजने गाण्यावरू मी माने पोहा लावलेला आहे आणि पत ना एक लांब नगर हो। रातना ला, बेंजो बाजूला गेलो तो वाणगाव ना वाणगाव बेंजो मास्टर आहे यो रत्ना रातना देवी होती दे आमा ते लेट होती जरा खुई रनलो तो बोला बौहत चार पाच दिवस थी कंटिन्यू ऑर्डर चालूच आहे अच्छा एसा खेता तुम्ही मी खाऊ विकेलाय माचा आहे अरे नी काका आहे आहे ते आज आपली शूटिंग आहे हेरा तुम्ही व्हिडिओ आपण एरा बोकडाय पसाडी शूटिंग लेवल ग कॅमेरामॅन महेंद्र जाया करत आहे तो मराठी माखे काय जसं मी जवळ जातो तसं बोकुड फाड पडतात आखे क्लोजअपमध्ये शॉट घेऊ देत ना खेताय बो मेहनत करत आहे तो बोकडा पसर पसार जाय रा गारगाव नदी पर आपली टीम पोची गोयला शूटिंग हारू ने तिडको वधारे चालवी गेला आहे ने पोह्या पण तयारवी घरती आविरा नेले आहे ते पहिले पोह्यारी तुम्हाला मिळाव्या जय भरमदेव शालिनी शालिनी पाचशे एकदा आपण हातवाथ आलेल्या गाणा लीड रोल करू लाग हरि ज्योतिया नवीन बे पोहणा नाव आखा ते श्रुती तेजस्वी धोरी आपल्या गाव मी पोह्याय आहे ने शालिनी खास कर मुंबई पासी आज आली आहे शालिनी पासी एक बो आभार गावनी बार बगे तो ते काहीच नाही मार्च मन मे तू तुम्हाला ते मे ने कॅमेरामॅन एम झेड आगाडा ने हम्म पसाडी पूरी टीम चालत आव्या आहे तिड़को तो मजारे लगे है, थे निंगने आप नींने लूटारूँ थे पहले लोकेशन पर जाए सूट पूरा ले ली दूसरे लोकेशन पर आऊने चा जाया करू तो लोकेशन पर लगभग पूछी गये लूँ पाक आपा लगे तो हाँ लोकेशन हिरो पड़े ना जरा चाल चाले जाया करू तो बहुत तिड़को लगे थे मुंबई वाली धूड़ी पोहला पहले तो ही मावनी मवनी लगे ये लोकेशन कह लगे थे मस्त ने आपण कॉर्ट लया करू तमरमा शॉर्ट लया करता क्लोजअप महेंद्र शॉर्ट लया करे शालीनी छल्ला शॉर्ट हा <laughs> येतात जा काका मेहनत कर पडे ने काही काही लोकेशन पा कुली, कुली मेहनत ने का पापड तळवा पडे मा खाना कम नाही ज्या जेणे ज्या ज्या करता आवडे जो करे ती काय तीरा जेन काम ते बी इचा करे तो गोता खाय बघा ई बदा कचरा वचरा उचलक लागनेला या बाजू पदे की जे काय बो कचरा आहे ईजी आमणे गावाई नदी आयने ती नदी गारगाव म्हणजे गोवा पार्टी कोर्टला के रावने लका एकदम फर्स्ट क्लास पार्टी कोर्टला तुम्ही तेरा धुते कंक पोआ ती तुम्हाला देखाड कुणा पोवाडे ती ना आपाडून पण कोण पोवाडे ती देखाडी सगळ्या माहिती खास आवडे नाही पण आम्ही ट्राय करू दाव जहा तहा शूटिंग मा काम तहा करू दाव राहता विगो आहे यो रेडीमेड आहे मानो, रेडीमेड धोती रेडीमेड महाराज लग्न आमणो ने शूटिंग करता करता ने खाडा मापा पड़ी गो ने पाल लचकाय गो है ते लाकडी हो आधार लेने चाल्या करत आहेत মহেন্দ্র ক্যামেরাম্যান হামজাড়ে করতে কা শুটিং কেহ લેনে एक्टर लोका হামজাড়ে করতে কা ওহ মা টেক দেবা ওহ মা স্যুট দেবা মে লে লিয়ে না ইয়া ભલે આપણે દોડિયા બસાના હમજે પણ યુમા મરાઠી માં ટ્રાન્સલેટ કરું રાકે ને પછી ટ્રાન્સલેટ મે કરી રહી ફા કે પછી થી સૂટ ક્યાં પહાડું ના તે ધાણે પરતો વિચાર કરે ને થી સૂટ બહાળ લાગે થાય તેરા પાસો રેડી ભી ગોયે ત્યાં લાગે તા સૂટ ટેક મિરણો ના તાણ હરું પાસો એક दूसरो શૉટ તો લેવાક તૈયારી ગોયે સાલી ન્યાક કે કરે તા કા अरे बाबा मी ते बीजी जाईन तुम्ही घडी घडी पाणी लागा टेकल्या करजा ते काल थिक साली कंटाळ्या गोली आहे टेको पोपीने परत मी तिकडे बघू का परत मी तशीच करू का हा की कॅमेरामॅनला बहु मेहनत <laughs> करा करत करताय सालीनी गाणाहारू ने खास करने मी तिने परि गाणा लखेला कारण की इंस्टाग्राम पर परळी पोही करने आपली सालीनीच फेमस आहे धोळ्यामध्ये पहिले खास गाणा तिने हारू लखेला तिणं हारू लखेला ते ती पूरा आता ए गाडाला पुरेपूर ती थी, तीन अनुभव ने तीणी एक्टिंग ओफ्या करत आहे मेहनत लिया करत आहे परिश्रम लिया करत आहे ने तुली ज माणु पोहो पण मेहनत लिया करत आहे हमणा भानाने नाता रहे, ना नाता घरमा जराक जुदाच रे आम्ही वधे बोलाव नाही पण शूटिंग दरम्यान माप पोहाला काकवा पडे हा करता हा रोल हां <laughs> चारी साईड तू मगोल देखाड्या करत आहे फिरीने पंख जो हो एकदा तेरा <laughs> ये आहे है आपला लास्ट न जी शूट व्या करताय ना ती आपण दुर्वेज थी, थी महेंद्र एक गाव जाताने एक गाव ला है आहे ते गाव माने ये घर मूटिंग हरव आलेला आहे या हामा माट लहना आहे का हिरो आहे तो हुतेलो आहे त्याने आय हवेताय ना त्या उठाडेत आहे का हवार वि गोईल चार बोकड्या चारहून निघून अथवा जहाना आहे बोकड्या चारवायला लागते कॅर चलूट ते कर, चल उठ नाही तयारी कर बोकड्या चरला जावं लाग ओ यो शॉट आहे काही सीन आहे ती ती आम्ही लिया करू तुला काय मिळतो आहे अखेर आज बेदेवी ना धुडिया पोही गाणं शूटिंग खलास विनी आहे ये बेदी गाणं हरू खास करणे सालीने आम्ही नेले ती लीड रोल मी हिने पारिज गाणं लखेल आता हिरोईन एक गाणं आहे हिरो तो मानो पोहा हो मोहित न गाणा ज शूटिंग खलास वेहताय है है। नज चैनल इरेत रवा आपण धोळ्या सॉन्ग ये चॅनल पर गाणे तुम्ही इरजा ने चॅनल थी वारी शेअर करजा तहज आप अखिल भारतीय आदिवासी धोळ्या चैनल चॅनल शेअर करत रजा लाईक करजाने कमेंट्स जरूर करजा चल तर मिळू आकडे विडीओमध्ये तुम्ही बद्धाई पासी एकदा रजा लताय मिळू नवीन भागाम टाटा बाय बाय जोहार जय आदिवासी जय भरमदेव जय धोडिया